आताची मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांच्या सर्व बैठका रद्द झालेल्या आहेत. शपथविधीपूर्वी बोलावलेली आमदारांची बैठकही स्थगित करण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदारांची बैठक बोलावली होती. एकनाथ शिंदे म्हणजेच काळजीवाहू मुख्यमंत्री दरे या गावातून कालच ठाण्यात दाखल झाले आहेत. त्यानंतर आज एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदारांची बैठकही बोलावलेली होती, परंतु ही बैठक पुन्हा रद्द करण्यात आलेली आहे. तसेच आजच्या इतर सर्व बैठका देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. आज सर्व बैठका रद्द करण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिलेली असली तरी आज एकनाथ शिंदे ठाण्यातील निवासस्थानीच असणार आहे. दिल्लीतील बैठकीनंतर आज एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात मुंबईत बैठक होणार होती. या बैठकीत उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे स्वीकारणार का? एकनाथ शिंदेंनी मागितलेले गृह खाते शिवसेनेला मिळणार का? मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला काय असणार याबाबत चर्चा होणार होती. परंतु आज एकनाथ शिंदे यांनी सर्व बैठका रद्द केल्याने महायुतीची बैठक देखील आता लांबणीवर गेलेली आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांच्या सागरी निवासस्थानी हालचाली सुरू वाढ झालेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसच्या सागर निवासस्थानी हालचाली वाढलेल्या आहेत. मंत्रिपदासंदर्भात चर्चेत असणारे नेते सागर बंगल्यावर पोहोचत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी आजही सागर बंगल्यावर नेते पोहोचलेले आहेत. चंद्रकांत पाटील, राहुल नार्वेकर, गिरीश महाजन तसंच पर्वतीच्या आमदार माधुरी मिसाळ देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागरवर दाखल झालेले आहेत. माधुरी मिसाळ, चंद्रकांत पाटील, राहुल नार्वेकर, गिरीश महाजन यांची नाव मंत्रिपदासंदर्भात चर्चेत आहे. त्याच संदर्भात जे काही हायकमांडकडे निर्णय झालेला गेलेला होता अमित शहांकडेच, म्हणजेच अमित शहा यांनी मंत्रिमंडळात समाविष्ट होऊ पाहणाऱ्या आमदारांचं रिपोर्ट कार्ड मागवल्याची माहिती समोर आलेली आहे. मंत्रिमंडळात इच्छुक मंत्री किंवा माजी मंत्री असेल तर संबंधित मंत्र्यांनी महायुती सरकारच्या काळात मंत्रालयात कामकाज कशा प्रकारे केलं, संबंधित व्यक्ती मंत्रालयात किती वेळ कामकाजासाठी देत होता, महायुती म्हणून आपल्या घटक पक्षातील आमदारांशी मंत्र्याची वागणूक कशी होती याबाबत अमित शहा यांनी रिपोर्ट कार्ड मागवलेलं आहे. केंद्राच्या आणि राज्याच्या निधीचा विनियोग कशा प्रकारे मंत्र्याने केला, संबंधित मंत्र्यामुळे महायुती अडचणीत येईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती का, वादग्रस्त वक्तव्य केली का, या मुद्द्याचं रिपोर्ट कार्ड घेऊन महायुतीच्या नेत्यांना अमित शहा यांनी दिल्लीत बोलावलेलं आहे. त्याचबरोबर आणखी एक बातमी म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बंगल्यावर पोहोचलेली गाडी पोलिसांनी अडवली. विजय शिवतारे संतापून काय म्हणाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्या अगोदर या सर्व महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओलाही लाईक करा. तर एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडल्याने आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. शिवतारे श्रीकांत शिंदेंना भेटूनच माघारी गेलेले आहेत. मग नेमकं काय झालं? राज्यात सत्तास्थापनेच्या घडामोडी सुरू असताना पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे हे सोमवारी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी ठाण्यातील त्यांच्या बंगल्यावर गेलेले होते. यावेळी पोलिसांनी विजय शिवतारे यांना न ओळखल्यामुळे त्यांची गाडी अडवण्यात आली आहे. त्यामुळे विजय शिवतारे पोलिसांवर चांगलेच संतापले. प्राथमिक माहितीनुसार विजय शिवतारे एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याच्या गेटमधून आतमध्ये शिरत असताना त्यांची गाडी पोलिसांकडून अडवण्यात आली. पोलिसांकडून त्यांची चौकशी करण्यात आली. तुम्ही कोण, थांबा असे पोलिसांनी म्हटले. त्यामुळे विजय शिवतारे हे चांगलेच वैतागले आणि त्यांनी पोलिसांना सुनावले. आमदार, माजी मंत्री ओळखता येत नाही का तुम्हाला?
बरोबर नाही. असे प्रत्येक वेळेस करतात तुम्ही, किती वर्ष झाले काम करत आहात, अशा शब्दांत विजय शिवतारे यांनी नाराजी व्यक्त केली. यानंतर विजय शिवतारे यांना एकनाथ शिंदेंच्या बंगल्याच्या गेटमधून आतही सोडण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. 2 दिवस एकनाथ शिंदे यांची तब्येत खराब होती. ताप असल्यामुळे ते दरेगावला होते आणि काल दुपारी ते मुंबईत आले. मी औरंगाबादला होतो. त्यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी आलो. डॉक्टरांकडून त्यांच्या चाचण्या होत आहेत. मी त्यांना न भेटता श्रीकांत शिंदे यांना भेटून निघालो आहे. बैठकीची मला कल्पना नाही. आजच्या कुठल्याही आमदारांची बैठक नव्हती. सर्व अधिकार एकनाथ शिंदे यांचे आहेत आणि ते ठरवतील ते 100% सर्वांना मान्य आहेत. आम्ही कोणी त्यांना प्रोसेसमध्ये नाही किंवा त्यांच्या प्रोसेसमध्ये नाही. सर्व अधिकार मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत. ते जे निर्णय घेतील तो सगळ्या आमदारांना मान्य असेल, असेही शिवतारे यांनी सांगितले. मी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी शिंदे म्हणतात की जनतेची इच्छा आहे. साहजिकच आहे, कारण 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर एकनाथ शिंदे दरेगावातून ठाण्यात परतले आहेत. त्यामुळे सत्ता स्थापनेला विलंब झालेल्या प्रक्रियेला वेग येण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेच्या दरेगावाच्या दौऱ्यामुळे महायुतीची बैठक रखडली होती. ती देखील लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. या बैठकीत मुख्यमंत्रीपदापासून अनेक महत्त्वाचे निर्णय होणार आहेत. दरम्यान दरेगावातून ठाण्यात येताना एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी विविध प्रश्नांची त्यांनी उत्तरे दिली. त्यात ते म्हणाले की पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी जनतेची इच्छा आहे. यावर मी मुख्यमंत्री व्हावं अशी साहजिकच जनतेची इच्छा आहे, कारण मी जनतेच्या मनामध्ये राहून काम केलं. हे जनतेचे प्रेम आहे. मला 2 उपमुख्यमंत्र्यांनाही साथ दिली. CM म्हणजे कॉमन मॅन समजून मी काम केलेलं आहे, असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं. गेल्या 2.5 वर्षाची आमच्या विकासाची कामाची ही पोचपावती आहे. जे प्रकल्प मागील 2.5 वर्षापासून थांबवलेले होते ते वेगाने सुरू केले आहेत. आत्तापर्यंतच्या इतिहासात विविध योजना झाल्या, त्यापेक्षा सर्वात जास्त योजना आम्ही राबवलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात या झालेल्या योजना सुवर्ण अक्षरात लिहिल्या जातील, असंही एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर गृह खात्याबाबत जो काही वाद सध्या सुरू आहे त्याबाबतही लवकर चर्चा होईल, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे असा कोणताही प्रश्न निर्माण होत नाही की शिंदे तरी महायुतीतून बाहेर पडतील, कारण की महायुती म्हणजे शिंदे असं म्हणायलाही वावडं नाही. 10 दिवस उलटूनही राज्याचा मुख्यमंत्री ठरत नाही, हे मात्र केवळ एका गृह खात्याच्या पदावरून अडलेलं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे, असा दावा करत संजय राऊत यांनी घणाघाती टीका केलेली आहे.
एकनाथ शिंदे हे.
महायुतीतून बाहेर पडतील हे एक टीकास्त्र होतं किंवा एक टोमणा होता. त्यामुळे एकनाथ शिंदे तरी आपल्याला महायुतीतून बाहेर पडताना दिसत नाही. जो काही वाद आहे तो मिटून लवकरच हे सत्ता स्थापन करतील असं दिसत आहे. बाकीच्या अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. त्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.